श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चौदा. मूर्त माळ्यास जीवनदान. वाडेगावच्या माळ्याला सर्प चावला. विष उतरवण्याचा प्रयत्न केला, परंतु विष उतरेना. तो मेला. तेव्हा एक जण म्हणाला, अरे खडकुलीला जे पुरुष आहेत ते आप आपणाला ईश्वर म्हणतात, तेथे नेऊन टाका की त्यांच्या ठाई असेल सामर्थ्य तर हा जिवंत होईल. मग निंबाच्या पानामध्ये गुंडाळून घेऊन आले. गुंफेजवळ टाकला. भट्टोबास लखू देवबा भिक्षेला निघाले. त्याला पाहून भट्टोबास म्हणाले, पहा पहा लखू देवा, सर्वज्ञ याला आता कसे जिवंत करतात. ते भिक्षेला गेले. तेवढ्यात औसा बाहेर निघाली. तेव्हा त्यांच्या पत्नीने म्हटले, आई, सर्वज्ञांना विनंती करा की सर्पदंशाने माडी मेला, तो जिवंत करावा. पायलीभर अन्नाच्या भाकरी लागतात. इतके मुले, गरिबाचा दुबळा संसार, काय करू आई, म्हणून रडू लागली. औसाला तिची कीव आली आणि तशीच सर्वज्ञांजवळ परत आली व म्हणाली, जीजी स्वामी जगन्नाथा, बिचारा माडी सर्पदंशाने मेला, तो तेथे आणून टाकला आहे. माडीन बिचारी दुःख करीत आहे. पायलीभर ज्वारीच्या भाकरी लागतात. इतकी मुलं, गरिबीचा दुबळा संसार, असं म्हणत आई असं म्हणत आहे म्हणत आहे जी. तरी स्वामी जगन्नाथांनी त्याला जिवंत करावा जी. सर्वज्ञ म्हणाले, पलीकडून वाटी घेऊन या. सर्वज्ञांनी श्रीचरण धुवून घेतले. सर्वज्ञ म्हणाले, हे पाणी त्यांच्या पोटावर शिंपडा, खांद्यावर शिंपडा, पाठीवर शिंपडा, डोक्यावर शिंपडा, असा विधी करायला सांगितला. औसा चरणोदक घेऊन आली. अरे याला उघडा करा. त्यांनी त्याला त्याला सोडले. औसाने तीन ठिकाणी शिंपडले आणि तो जिवंत झाला. डोळे उघडून पाहू लागला. औसा आनंदित होऊन सर्वज्ञांजवळ आली व विनंती केली, जी जी स्वामी जगन्नाथा, बापुडे प्रेत जिवंत झाले. डोळ्याने पाहते परंतु बोलत नाही आणि उठत नाही जी उठत नाही जी. तरी स्वामी जगन्नाथांनी तेथपर्यंत चलावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. श्रीचरणी प्रार्थने घातली. सर्वज्ञ तेथे आले. त्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि तो उठला. सर्वज्ञांना दंडवते घातले. श्रीचरणा लागला. त्यांच्या पत्नीने श्रीचरण धरले, नमस्कार केला. नंतर सर्वज्ञ गुंफेत गेले. माळ्याला सर्वज्ञांनी जिवंत केले म्हणून गावचे सर्व लोक पाहायला आले. लोकांना मोठे आश्चर्य वाटले. भट्टोबास भिक्षा करून आले. भट्टोबास म्हणाले, पहा लखू देवा, सर्वज्ञांनी माळ्याला कसे जिवंत केले. मग माळ्याच्या नातेवाईकांनी विनंती केली, जी जी रात्री येथे काही लागेल. सर्व रात्री येथे काही लागेल? सर्वज्ञ म्हणाले, तसे काही येथे लागत नाही. सर्वज्ञांना सायंकाळचा पूजावसर झाला. जेवण झाले. बाईसाला सांगून त्याला जेवण दिले. मग तो उजाडल्यावर आपल्या घरी गेला. गावकऱ्यांना मोठे आश्चर्य वाटले. एखाद्या वेळी त्याचे पोट दुखायचे, फुगायचे. मग पुन्हा सर्वज्ञांजवळ येऊन विनंती करी, जी जी माझे पोट एखाद्या वेळी फुगते. सर्वज्ञ म्हणाले, व्यायाम करा. व्यायामान व्यायामे वायू तुटे. मग तो नवीन निघालेला पदार्थ आधी सर्वज्ञांसाठी आणल्यानंतरच विकत असे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.